नमस्ते. श्री परमकरुण परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी मानंद. मी केरळातील पलक्कडचा राहणारा आहे, पण सध्या मला दिलेल्या कामासाठी मी यू केमध्ये राहत आहे. माझ्या कामाच्या वार्षिक मूल्यमापनासाठी माझ्या मॅनेजरने सांगितले की काही लक्ष्य पूर्ण करण्यात माझे काही चुकले होते आणि माझ्या बढतीसाठी हा अडथळा निर्माण होण्याची शक्यता होती. त्यानंतर सुट्टीत मी भारतात गेलो. तिथे मी फॅमिली सुदर्शन हवनाची नोंदणी केली. मी यू केमध्ये परत येऊन ऑफिसमध्ये कामावर जायला सुरुवात केल्यानंतर दहा टक्के पगारवाढीसह माझी बढती झाल्याची पहिली बातमी माझ्या मॅनेजरने मला सांगितली. केवळ श्री परमज्योती कल्कींच्या कृपेने गोष्टी बदलल्या. माझी बढती व पगारवाढीची बातमी म्हणजे माझ्यासाठी आश्चर्याचा धक्का होता. माझ्या आयुष्यात सतत चमत्कार करण्यासाठी कोटी कोटी धन्यवाद श्री परमज्योती कल्की.